Shri Swami Samarth. मी स्नेहल Free Loving Art तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आतापर्यंत मी जितके तोरणाचे व्हिडिओ तुमच्यासोबत अपलोड केले, शेअर केलेत, ते सगळे तुम्ही आवडीने बघितलेत. तर म्हणून मी आज ही छानसं तोरण घेऊन आलेली आहे तुमच्यासोबत, कारण आता इथून पुढे फक्त सण येणार आहे, तर त्या सणांमध्ये आपल्या दारावरती एकदम सुंदर असं पारंपरिक एक तोरण असावं, तर हे सगळ्यांना वाटत असतं. हे घरी कसं बनवू शकता तुम्ही ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि एकदम युनिक डिझाईन आहे, मी आतापर्यंत कधीही अशा पद्धतीची डिझाईन शेअर केलेली नाही. ही जर बघायची असेल हे कसं आहे तोरण, तुम्हाला आवडतंय का, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला पाहिजे. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला तोरण कसं वाटलं. चला मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण आता तोरण बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी पहिल्यांदा घेतलेला आहे पेपर कॅनव्हास. त्याच्यावरती मी मेजरमेंट तुम्हाला दाखवते. अगदी सोपे आहेत. साडेचार इंच बाय साडेचार इंच असा एक चौकोन तयार करून घ्यायचा आहे. अगदी सोपं आहे. तुम्हाला पाच इंच बाय पाच इंचाचा करायचा असेल तरीही तुम्ही करू शकता. अगदी सोप्या पद्धतीने हा बॉक्स एक तयार करून घ्यायचा आहे, चौकोन तयार करून घ्यायचा आहे. मी इथे पेपर कॅनव्हास यूज केलेला आहे, तुम्ही वापरला नाही तरी चालेल, पण जर पेपर कॅनव्हास यूज केला तर तुमचं जे प्रोडक्ट तयार होणार आहे ते अगदी सुंदर तयार होणार आहे. त्यामुळे पेपर कॅनव्हास नक्की यूज करा. आता इथे मी अस्तर घेतलेलं आहे, तेही कॉटनचं अस्तर आहे. हे तुम्हाला अर्धा मीटर घ्यावं लागेल, जर तुमच्याकडे घरामध्ये अवेलेबल नसेल तर अर्धा मीटर कापड तुम्हाला पुरेसं होईल. आता हे आहे मेन फॅब्रिक. मी नेहमीप्रमाणे खण घेतलेला आहे, तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता त्याचे सुद्धा सेम मी चौकोन कट करून घेतलेले आहेत आणि आता आपण याचे पॉकेट्स तयार करूया. त्यासाठी पहिल्यांदा अस्तर ठेवायचे, त्याच्यावरती मेन फॅब्रिक म्हणजेच खणचं मटेरियल आहे ते ठेवलेलं आहे. त्याची सरळ बाजू खाली घातलेली आहे म्हणजे अस्तरच्या बाजूला, आणि त्याच्यावरती कॅनव्हास ठेवलेला आहे. आता तीन बाजूंनी आपल्याला पाव इंचावरती टीप देऊन घ्यायची आहे आणि एक बाजू आपली ओपन तशीच ठेवायची आहे. यामुळे काय होईल, आपली आतली बाजू बाहेर काढता येईल आणि फिनिशिंग खूप सुंदर येईल. तर अगदी सिंपल पद्धत आहे. मी आत्तापर्यंत खूप सारे तोरणाचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तुम्हाला ते खूप आवडले पण आहेत. पण तरीही त्यातूनही तुम्ही कोणी विसरला असाल किंवा बघायचं राहून गेलं असेल तर त्याच्या सगळ्याच्या लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की चेक करा आणि ते सगळे तुम्ही तोरणाचे व्हिडिओ बघू शकता. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करते नेहमीच, जेणेकरून प्रत्येकाला असे तोरण किंवा कोणत्याही वस्तू बनवता याव्यात. आता मी प्रत्येक जे पॉकेट्स आहेत ते अशा पद्धतीनेच तयार करून घेणार आहे. पण जेव्हा आपण डिझाईनवालं कापड जेव्हा मेन फॅब्रिक म्हणून यूज करतो तेव्हा जी डिझाईन आहे ती सगळ्या प्रोडक्ट सगळ्या पॉकेट्सची सेम दिसली पाहिजे, म्हणून थोडंसं लक्ष द्यावं लागेल आणि त्या पद्धतीने आपल्याला काम करावं लागेल. आता त्याच्यावरती जे पॅकेट पॅक केलेलं आहे जी बाजू, त्याच्यावरतीच मी एक छोटीशी लेस लावून घेते. आता लेस तुम्ही खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या इथं वापरू शकता. छान अशा लटकनवाल्या लेस वापरल्या तरीही छानच दिसणार आहे. आता जी वरती पट्टी लावायची आहे ती तुम्ही तुमच्या चौकटीच्या मेजरमेंटनुसार प्लस दोन इंच घ्यायची आहे. तर मी इथे एकोणचाळीस इंच चौकट आहे तर मी एक्केचाळीस इंचाची पट्टी घेतली आहे आणि तुमचा काठ किती रुंदीचा आहे त्याच्यामध्ये एक इंच वाढवून तुम्ही ती पट्टी घेऊ शकता. तर मी इथे अडीच इंचाची पट्टी घेतलेली आहे. सेम मी अस्तर, काठ आणि कॅनव्हास असं कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला या सगळ्यासाठी अर्धा अर्धा मीटर कापड पुरेसं होईल. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स असतात की किती कापड लागेल तोरण बनवण्यासाठी, तर अर्धा मीटरमध्ये तुमचं हे नक्कीच तयार होईल. आता तुम्ही जर कमी कापड असेल त्यापेक्षाही तर तुम्ही थोडंसं अंतर ठेवून तुम्ही ते बॉक्स लावू शकता. तर हे काटाची पट्टी आहे, सेम आपल्याला पलटी करून घ्यायची आहे, म्हणजेच शिलाई सगळी आतमध्ये जाईल. आणि याला प्रत्येक गोष्टीला म्हणजे तुम्ही जे खालचे पॉकेट्स बनवलेले आहेत आणि काठ आहेत त्याला छान इस्त्री करून घ्यायची आहे, प्रेस करून घ्यायचं आहे. त्यामुळे बघू शकता किती सुंदर फिनिशिंग दिसत आहे. हे थोडंसं तुम्हाला कष्ट पडेल पण त्यामुळे प्रोडक्ट तुमचं इतकं सुंदर तयार होणार आहे. आता जे प वरची काटाची पट्टी आहे त्याच्या ज्या दोन्ही कडा आहेत, बाजू आहेत, त्या मी पॅक करून घेतलेल्या आहेत आणि दोन्ही साईडला मी छोटे छोटे अशा पद्धतीने लूप तयार करून घेतले, जेणेकरून जे चौकटीच्या बाहेर आपल्याला अडकवता यावेत. आता हे दोन छोटे छोटे का घेतलेत तर आपल्याला शुभ लाभ सुद्धा बनवायचा आहे. मी प्रत्येक तोरणासोबत शुभ लाभ हे बनवतेच, कारण घराच्या चौकटीला जेव्हा आपण तोरण लावतो तेव्हा घराच्या दोन्हीच बाजूंना हे शुभ लाभ लावलं तर दिसायला सुंदर आणि परफेक्ट सगळं जे आहे ते दिसणार आहे. म्हणून तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. तुम्हाला फक्त तोरण बनवायचं असेल तरीही ते बनवू शकता. तशा पद्धतीने शुभ लाभच्या ज्या पट्टी आहेत त्यालासुद्धा मी असे लूप तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला जे पॉकेट्स बनवले होते ते लावून घ्यायचे, तर त्यासाठी मी वरची जी पट्टी आहे काटाची त्याचा मध्य काढून घेतलेला आहे. आता इथे मी माझ्या आयडिया वापरून मी थोडीशी शक्कल लावते की कशा पद्धतीने आपलं लावलं तर एकदम सिमिलर सगळ्या पॉकेट्समधले गॅप दिसतील किंवा सगळं कसं छान व्यवस्थित दिसेल याचा मी प्रयत्न करत असते. तर त्यासाठी मी अगदी सिंपल सिंपल लॉजिक लावून घेते. मधला गॅप आहे तो मी एक एक इंचाचा ठेवलेला आहे दोन्ही पॉकेटमधला आणि अर्धा अर्धा इंच साईडला ठेवून मी असे टिक करून घेते. आता याचं मेजरमेंट आपण घेऊयात. तर बघितलं पहिल्या यातलं अंतर आहे पावणे तीन, दुसऱ्यातलं पण सेम पावणे तीनच आहे. तर मी याचनुसार मी पुढचे सगळे मेजरमेंट्स टाकणार आहे. आता हे अंतर म्हणजे तुम्ही तुमची आयडिया लावू शकता. खरं तर मी इथे माझी आयडिया वापरलेली आहे. जर तुम्हाला अशी आयडिया वापरून जर बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता. इथे मी सात पॉकेट्स बनवून घेतलेले आहे. आता याला काय म्हणावं मला समजत नाही आहे म्हणून मी पॉकेट्स म्हणते. तर हे चौकोन आहेत, हे सात मी बनवून घेतलेले आहेत आणि दोन शुभ लाभसाठी असे मी नऊ पॉ जे चौकोन आहेत ते बनवून घेतलेले आहेत. आता या सगळ्या जे पॉकेट्स आहेत आणि वरची पट्टी आहे त्याला मी बरोबर मेजरमेंटने टिक करून घेतलेली आहे. आता आपल्याला लावायचे आहेत मणी. आता तुमच्याकडे जे मणी असतील किंवा काही तुमच्याकडे जे डेकोरेशनचं साहित्य असेल ते डेकोरेट तुम्ही इथे करू शकता. असे माझ्याकडे जे मणी होते ते मी इथे यूज केलेले आहेत. जे जे साहित्य आहे ते तुम्ही थोडंसं कॉम्बिनेशन करून तुम्ही ते वापरू शकता. पण शक्यतो जर मोती आणि गोल्डन कलर किंवा सिल्वर कलर अशा पद्धतीने जर यूज केले तर दिसायला खूप सुंदर दिसतात. याच पद्धतीने अगदी सिंपल तुम्ही कॉटनचा थ्रेड चार पदरी घ्या. हा मी एम्ब्रॉयडरी थ्रेड घेतलेला आहे आणि त्याने एकदम व्यवस्थित पॅक करून आपल्याला इथे घ्यायचं आहे, जेणेकरून कुठेही धागा दिसला नाही पाहिजे आणि गॅप राहिला नाही पाहिजे. आणि व्यवस्थित जे मेजरमेंट घेतलेले आहेत त्यानुसारच आपल्याला हे सगळे फिटिंग करून घ्यायचेत. अगदी युनिक डिझाईन आहे. मला वाटतं की मी आधी पाहिली नव्हती, मी ट्रायसुद्धा केली नव्हती ही डिझाईन. तर तुम्हालासुद्धा नक्की आवडेल आणि भरपूर सारे सण आता येणार आहेत तर त्यासाठी हे नक्की ट्राय करून बघू शकता. आता छान आषाढी एकादशी येणार आहे, त्यानिमित्ताने मी यावरती डिझाईनसुद्धा मी त्याच निमित्ताने करणार आहे. पण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार सुद्धा याच्यावरती जे प्रिंट करायचं आहे ते करू शकता. किती सुंदर दिसतंय ना. तर हे अशा पद्धतीने मी सगळे जे आहेत पॉकेट्स ते लावून घेणार आहे. आणि इथे बघू शकता शुभ लाभचे जे पॉकेट्स आहेत ते सुद्धा मी इथे लावून घेतलेले आहेत. आता याच्यावरती पण सेम मी माझी थोडीशी ट्रिक लावून मी इथे टिक करून घेतलेले आहेत, जेणेकरून सिमिलर सगळे जे खालचे लटकन आहेत ते दिसावेत.
आपल्याला आता इथे मस्त असे छानसे लटकन लावून घ्यायचेत. आता इथे लटकन लावण्यासाठी तुम्ही भरपूर साऱ्या वेगवेगळ्या गोष्टी यूज करू शकता. सिंपल तुम्ही लटकन असलेली एखादी लेस आणून तुम्ही इथे लावू शकता. खूप सोपी पद्धत आहे ती. हाताने लावू शकता किंवा स्टिच करू शकता किंवा तुम्ही कवड्यासुद्धा, कवड्यांची लेस येते तीसुद्धा लावू शकता अगदी सोप्या पद्धतीने. पण हे सगळं साहित्य माझ्याकडे आता अवेलेबल होतं म्हणून मी याचा वापर करते आणि ते लावते. अशा पद्धतीने छान छान लटकन्स तुम्ही इथे लावून घेऊ शकता आणि मस्त असं छान छोट्या छोट्या घंटी जरी असतील त्यासुद्धा मिळतात अशा गोल्डन कलरच्या, त्या लावल्यात तरी चालेल किंवा छो जे छान घुंगरू असतात ते लावलेत तरी छान आवाज येईल. तर अशा पद्धतीने हे सगळे लटकन्स मी इथे लावून घेतलेत. आता हे आपलं मस्त असं तोरण तयार झालेलं आहे खरं तर. आता यावरती आपल्या आवडीनुसार आपण याच्यावरती डिझाईन करू शकतो किंवा तुम्ही छान अशी जी फुलं मिळतात विकत आर्टिफिशियल ती याच्यावरती लावू शकता किंवा काही म्हणजे पत्रिकेवरती जो गणपती आलेला असतो तो इथे चिकटवू शकता. अशा खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या मला आयडियाज सुचतात, ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून यातलं काहीतरी तुमच्या उपयोगी नक्की यावं. आता इथे मी जे विठुरायाच्या कपाळावरती जो टिळा असतो तो मी इथे लावून घेते. आता त्याला काय म्हणतात खरं तर मला नक्की माहीत नाही, तर कुणाला माहीत असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा, मलाही समजेल. तर असं सुंदर असं इतकं सोपं आणि सुंदर दिसणार आहे. तर हे मी करून घेते आणि याच्यावरती मला लिहायचं आहे बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल. इतकं सुंदर वाटेल ना दारावरती पाहिल्यानंतर, म्हणजे जे आपल्या घरामध्ये येणार त्या लोकांना हे वाचल्यानंतर खरंच प्रसन्नच वाटेल याची मला खात्री आहे. तर तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यावरती कोणताही मंत्र लिहू शकता, शुभ लाभ लिहू शकता, स्वस्तिक काढू शकता. म्हणजे भरपूर साऱ्या डिझाईन्स आणि आयडियाज असतात. मी भरपूर साऱ्या तोरणांवरती अशा पद्धतीच्या डिझाईन्स काढलेल्या आहेत, तर ते तुम्ही चेक करू शकता. आता हे छोटे छोटे सिंपल फुलं आहेत कापडी, ती दोन्ही साईडला मी लावून घेते. इतकं इझी डिझाईन आणि इतकं अट्रॅक्टिव्ह सुंदर, नक्कीच सगळ्यांना आवडेल अशी डिझाईन्स मी इथे काढली. तर आपलं हे तोरण मस्त असं कंप्लीट झालेलं आहे आणि हे तोरणाची डिझाईन ही कशी वाटली, तुम्हाला आवडली का, हे मला प्लीज कमेंट करून सांगा, कारण तुमच्या कमेंट्सची मी खूप वाट बघत असते. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.